सिव्हिल हॉस्पिटलमधून 5 दिवसाच्या अर्भकाची चोरी, अनोळखी महिला झाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, नाशिक पोलिसांचे आवाहन. नाशिक येथील सिव्हिल हॉस्पिटलमधून 5 दिवसाच्या पुरुष जातीच्या अर्भकाची चोरी झाल्याचे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदर घटना ही 4 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजच्या सुमारास नाशिक येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घडली आहे. सदर चोरटी महिला शहरातील विविध भागातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सदर घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची नाशिक पोलिसांनी गांभीर्याने तात्काळ दखल घेऊन शोध पथके तयार करून सदर महिलेचा शोध घेत नागरिकांना आवाहन केले आहे. नाशिक येथील सिव्हिल हॉस्पिटलमधून 5 दिवसाच्या पुरुष जातीच्या अर्भकाची चोरी झाल्याचा धक्कादायक आणि खळबळजनक प्रकार समोर आला आहे. नाशिक येथील सरकारवाडा पोलिसांनी शोध पथके तयार करून संशयित महिलेसंबंधित माहिती प्रसारित केली आहे. संशयित महिला अंदाजे 30 ते 35 वर्षे वयोगटातील असून रंगाने गोरी आहे. तिने मरून रंगाचा सलवार घातला असून डोळ्याला चष्मा आहे. स्कार्फ बांधला असून सदर महिला मजबूत बांधणीची आहे. तिच्यासोबत 5 दिवसाच्या पुरुष जातीच्या अर्भक आहे. या महिलेसंबंधी कोणास काही माहिती असल्यास किंवा दिसल्यास 9870196177 व 8652110007 या क्रमांकावर किंवा सरकारवाडा पोलीस ठाण्यात तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी केले आहे.